नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. साई आश्रय सेवा मंडळ मांडा टिटवाळा कोळीवाडाकडून साई पालखी सोहळा. साई आश्रय सेवा मंडळ मांडा टिटवाळा यांच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही गुरुपौर्णिमा निमित्ताने श्री क्षेत्र मांडा टिटवाळा ते श्री क्षेत्र शिर्डी भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन तेरा जुलै ते वीस जुलै दरम्यान करण्यात आले आहे. तेरा जुलै रोजी मांडा कोळीवाडा येथे सकाळी साई पालखीचे पूजन करण्यात आले. तसेच साई भक्तांनी दर्शन घेतले व साई पालखीला सुरुवात झाली. पालखी सोहळ्यात आमदार विश्वनाथ भोईर, माजी आमदार नरेंद्र पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मयूर पाटील, शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील, कोळी समाजाचे नेते देवानंद भोईर, भाजपचे मोहने टिटवाळा मंडळाचे अध्यक्ष शक्तिमान भोईर, काँग्रेसचे मांडा टिटवाळा शहर अध्यक्ष राजेश दीक्षित, सतीश देशेकर, विनायक काळन, राम भोईर, रिपाईचे मांडा टिटवाळा शहर अध्यक्ष विजय भोईर, गजानन मडवी, प्रदीप भोईर, पत्रकार संभाजी मोरे, विनायक भोईर, हबप केशव महाराज, गणेश शुक्ला, सद्गुरू मडवी, संतोष दीक्षित, विजय भोईर यांच्यासह शेकडो साई भक्त पालखीत सहभागी झाले होते. यावेळी हनुमान सेवा समितीच्या वतीने माजी नगरसेवक सुरेश भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली साई भक्तांना लाडू, चिक्की, प्रसाद वाटप करण्यात आले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.